तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या गावरान शेती आणि कोथिंबीर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघू शकता, आज आपण मस्तपैकी असं जुगाड घेऊन आलेलो आहोत. हे जे माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसतंय हे सगळं आपण गव्हासाठी सारं टाकायला आहोत. आणि हे आपल्याकडे काय साऱ्याचं यंत्र नसल्यामुळं आपण या कुळवाला काय केलं माहिती आहे का, हे बघा, ही असं इथं अशी आडवी फळी लावलेली आहे आणि इथं असं थोडंसं बाइंडिंग वायरनं बांधलंय. अशी लांबची सहा फुटाची फळी लावलेली आहे, त्याच्यामुळं हे बघू शकता असं सारं पडालेलं आहेत. आपलं सहा फुटाचं पेरणी यंत्र आहे, त्याच्यामुळं पेरणी यंत्र या असं ह्याच्यामध्ये ॲटोमॅटिक बसतंय, कुठली म्हणजे फास वगैरे काही इकडे इकडे बुंडा फुटत नाही. त्याच्यामुळं आपण टाकताना सव्वा सहा फुटाचं असं सारं टाकालेलं आहोत. तर चला तुम्हाला आपण हे जुगाड कसं काम करतं हे तुम्हाला दाखवतो. ट्रॅक्टर चालून बघू मागं कसं बुंडा पडते, नक्की बघा. काय साऱ्याचं यंत्र नसल्यामुळं आपण हे असा देशी जुगाड केलेला आहे. जुगाड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगायचं. आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब आणि लाईक लवकरात लवकर करायची. तर तुम्हाला पुढे दाखवतो की आता सारं टाकून घेतो आणि पुढं पेरताना तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेचच कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळतं की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही त्याच्यामुळे तुम्हाला काय माहिती होत नाही, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा भावानं. त्याच्यामुळं हे असं मस्तपैकी सारं टाकतो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला कोणीही विसरायचं नाही. धन्यवाद.